हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. जी के एस कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक दिनी केला शिक्षकांचा सन्मान. मैत्रेय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित जी के एस कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवली येथे गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जयंतीच्या निमित्ताने शिक्षक दिनाचे औचित्य साधून येथील विद्यार्थ्यांनी शिक्षकांसाठी सन्मान शिक्षकांचा या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या सन्मान सोहळ्यासाठी जी के एस कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्रशांत तांदळे, इतिहास विभाग प्रमुख दिनेश गरत, प्राध्यापक रसिक लोकरे, प्राध्यापक शफीक शेख, प्राध्यापिका रिया बांगर, प्राध्यापक राजेश तिवारी आदी शिक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण, विश्वरत्न भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. या प्रसंगी कल्याणी पितांबरे, तनिषा लायरे, कावेरी सोनवणे, वेदांत पाटील, भार्गवी पितांबरे, सांची डावरे, शुभम, रवीना, साहिल यांनी शिक्षकांना शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जान्हवी राऊत या विद्यार्थिनीने केले.
तिवारी सर आणि माझ्या सर्व प्राध्यापिकावर्ग, आज शिक्षक दिवस आहे. हा सर्वत्र कॉलेज महाविद्यालयामध्ये साजरा केला जातो. या दिवसाचं स्थान खूप महत्त्वाचं आहे, कारण या गुरूंमुळेच आपलं महान जे आपण कामगिरी करतो किंवा आपण समाजामध्ये किंवा आपल्या घरच्यांमध्ये पण आपण एक स्थान मिळवतो चांगलं मानाचं, ते आपण कोणामुळं तर आपल्याला जे आपले गुरु असतात, गुरुंनीच आपल्याला एक चांगलं मार्गदर्शन केलं असतं की तुम्ही चांगला अभ्यास करा, स्टडी करा, काहीतरी पुढे जा आणि तुमचं नाव लौकिक करा. गुरूंचं जर आपण बघितलं पूर्वी कालापासून, आधुनिक कालापासून तर आजपर्यंत गुरूंचं स्थान हे महत्त्वाचंच मानलं जातं. आपण जर बाहेरच्या जगामध्ये पण जर बघितलं, शिक्षकांना खूप मानस स्थान आहे. जर बघितलं वकील डॉक्टर असतात त्यांच्यापेक्षा जर शिक्षकांना स्थान जर बघितलं तर खूप आदराचा असतो. आणि या गुरु आपल्या शिक्षक दिनानिमित्त सर्वांना तुम्हाला खूप शुभेच्छा.
ते शिक्षक म्हणून बाकी वर्गांमध्ये शिकवते. त्यामुळे पाचवीपासून दहावीपर्यंत अशी एक उत्सुकता असायची मनामध्ये की एका दिवशी एक दिवस आपणही मुलांना असंच शिकवू.
तर त्या दिवसासाठी मी खूप वाट बघत होती आणि मागच्या वर्षी तो दिवस याच दिवशी माझा झाला होता आणि त्यावेळेस असं शिक्षकांसारखं साडी वगैरे घालून शाळेमध्ये गेलो होतो. त्यानंतर जेव्हा जो प्रसंग आला शिकवताना मुलांना, तेव्हा समजलं की फक्त शिकवणं हे सोपं नसतं, पुढे येऊन बोलणं, शिकवणं हे सोपं नसतं. मुलांकडून मिळणारा रिस्पेक्ट आणि त्यांची वागणूक याच्यामुळे मला कळालं की जेव्हा मी शिक्षकांच्या जेव्हा लेक्चरमध्ये बसायचे तेव्हा काहीतरी माझ्याकडून जी चुकी झाली असेल किंवा काही माझी वर्तवणूक चुकीचं असेल तेव्हा त्यांना किती त्रास होईल, त्रास होत असेल, तेव्हा मला ते समजलं. त्या दिवशी मला कळालं की आपण जेव्हा खाली बसून जे शिक्षकांना त्रास देतो ते त्यांच्यासाठी किती अवघड असतं, त्याची मला तेव्हा जाणीव झाली. आणि असंच कालही मला वाटलं की आपल्या कॉलेजमध्ये पण असा दिवस पाहिजे होता, असं सेलिब्रेशन मोठ्या प्रमाणात पाहिजे होतं. आज इथे बघतोय की फक्त थोडीशीच मुलं आहेत, कारण का मुलांना व्हॅल्यू नाही या दिवसाची. पहिले हा दिवस असायचा तेव्हा पूर्ण वर्ग खूप म्हणजे सगळी जण असून सो एकत्र येऊन सेलिब्रेट करायचे, पण हा दिवस आता काही ज्यांना जाणीव आहे तीच आले, ज्यांना जाणीव नाही ती नाही आली. तर थोडा मनाला थोडंसं वाईट वाटलं आणि इथेच माझे दोन शब्द संपवते.
आभार मानते. चांगल्या प्रकारे त्यांनी कार्यक्रम सादर केला. तसेच मी एवढंच बोलू शकते. ज्योत पेटवण्यासाठी समईच हवी वात, ज्योत पेटवण्यासाठी समईच हवी वात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात. आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ, आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ. प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षकाचे स्थान अन्यसाधारण आहे. प्रत्येक आयु प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षकाचे स्थान अन्यसाधारण आहे. देवतापेक्षाही श्रेष्ठ असते कोणी असेल तर ते म्हणजे आपले गुरु. देवतापेक्षा ही श्रेष्ठ असे कोणी असेल तर ते म्हणजे आपले गुरु. सर्वांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
आहे. दोन शब्द फक्त मी बोलणार आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः. म्हणजे गुरुसारखा आपल्याकडे कोणीच नसतो. आचार्य, गुरु, मास्तर आणि आता शिक्षक. त्याचप्रमाणे आता आपण त्यांना सर बोलतो. शिक्षकांच्या संकल्पना जरी बदललेल्या असल्या, नावं जरी बदललेली असली तरी शिक्षकांचं जे काम आहे ते आहे तसंच आहे. पूर्वीपासून आहे आत्तापर्यंत शिक्षक हा विद्यार्थ्यांचा विकास करण्याचंच काम करत असतो. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे तो सतत लक्ष देत असतो. कधी कधी शिक्षक आपल्याला ओरडतात, मारतात सुद्धा, परंतु त्यामागे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा हे त्यांच्या मागे झालेलं असतं. लहान मूल जसं मातीचा गोळा असतो त्याप्रमाणे असतो. तुम्ही जर एखादी सुंदर मूर्ती बघितली तर आपण म्हणतो अरे वा किती मस्त मूर्ती आहे, पण ती मूर्ती स-, स-, पहिल्यापासून नसते. ती एक माती, मातीचा गोळा असतो किंवा तो एक दगड असतो आणि त्या दगडाला आकार देण्याचा, मातीला आकार देण्याचं काम हा शिक्षक करत असतो. आपल्या आयुष्यामध्ये अनेक शिक्षक येतात, एकच शिक्षक नसतो, अनेक शिक्षक येतात आणि प्रत्येक शिक्षक हा विद्यार्थ्यांचा विकासच कसा होईल याकडे लक्ष देत असतो. आणि आमच्या जी के एसचे जे शिक्षक आहेत त्यांना भले पगार कमी असो, त्यांना वेळ देता येत नाही, परंतु जो विद्यार्थी मग तो कोणत्याही फॅकल्टीचा असतो, तो कोणत्याही शिक्षकाकडे गेला आणि आपली समस्या त्याकडे मांडली तर ते शिक्षक त्यांना मदतच करतात. आणि शिक्षक हे चोवीस तास विद्यार्थ्यांसाठी ओपन असतात. परंतु काही विद्यार्थी काय करतात, रात्री दहा वाजता बारा वाजता शिक्षकांना मेसेज करतात, फोन करतात. हे ॲक्च्युअली चुकीचं आहे. तुम्ही काय मेसेज करता याकडे देखील लक्ष द्या. तुम्ही अभ्यासासाठी जर फोन कराल, मेसेज कराल तर शिक्षक तुम्हाला नक्कीच रिप्लाय देतील. पण तुम्ही फी किती आहे, एक्झाम कधी आहे, अशा जर प्रश्न विचाराल तर शिक्षक नाराज होतो. शिक्षकांचं काम असतं शिकवणं आणि त्याला शिक शिक्षण देणं हे फार महत्त्वाचं असतं. आणि त्यांना असा विद्यार्थी पाहिजे असतो जो विद्येसाठी आतुर असतो. असा विद्यार्थ्याचा मान प्रत्येक शिक्षक हा करत असतो. त्यामुळे जे आपलं वय शिकायचं आहे त्या वयामध्ये तुम्ही शिकून घ्या, तुमची स्वतःची प्रगती करा. तुमची प्रगती झाली तर तुमच्या आई वडिलांचं नाव रोशन होणार आहे आणि त्याच योग्यानेच आपला जो समाज आहे तो सुधारित होणार आहे. त्यासाठी माझ्या तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.